चला तर मंडळी, आज बनवूयात लाल भोपळ्याच्या खमंग अशा घाऱ्या. त्यासाठी अर्धा किलो लाल भोपळा बिया काढून असा कट करून घ्यायचा. याच बिया काढलेला भोपळा एका रिकाम्या डब्यामध्ये घालून कुकरमध्ये खाली पाणी घालायचं, डब्यात नाही. 3 शिट्ट्या करून मऊसर भोपळा शिजवून घ्यायचा. शिजलेला भोपळा परातीत काढून घेऊन असं पोटॅटो मॅशरने चांगला मॅश करून घ्यायचा. यामध्ये 1 वाटी गूळ घालायचं आणि गूळ ही चांगला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. ध्यानात राहू द्यात, भोपळा कोमट असताना गूळ घालायचा म्हणजे पटकन वितळला जातो गूळ. ज्या वाटीने गूळ घेतला त्याच वाटीने 2 वाटी गव्हाचं पीठ यामध्ये ॲड करून घ्यायचं आणि थोडंसं मीठ आणि विलायची पूड घालून हे सगळं पीठ या मिश्रणामध्येच बिना पाण्याचं मळून घ्यायचं. मळलेल्या मिश्रणाचा लगेचच एक गोळा घ्यायचा आणि मोठी अशी चांगली याची पोळी लाटून घ्यायची, पण चांगली जाड असायला हवी बरं का, फार पातळ करायचं नाही, नाहीतर पुऱ्या कडक होतील. गुबगुबीत अशा पुऱ्या लाटून कट करून घ्यायच्या. चांगलं कडकडीत गरम झालं की मोठ्या गॅसवरतीच अशा टम्म अशा फुगलेल्या पुऱ्या दोन्ही बाजूनी छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायच्या. भाजलेल्या पुऱ्या पुरणाच्या चाळणीवरती सगळ्या काढून उभ्या करून ठेवायच्या. अजिबात तेल जास्त ओढत नाहीत, कमी तेलकट अशा ह्या पुऱ्या तयार होतात. मस्त अशा पुऱ्या आपल्या रेडी झाल्या. या रेसिपीचा लॉंग व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, त्याची लिंक या व्हिडिओ खाली दिलेली आहे, तिथून तुम्ही सविस्तर रेसिपी पाहून मस्त अशा खमंग पुऱ्या करू शकता. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बाय.